किंवा तुम्ही मगाशी जे म्हणालात की मी एक्साईजमधनं बोलतोय किंवा सांताक्रूज विमानतळावरनं बोलतोय, ईडीच्या ऑफिसमधनं बोलतोय, नार्कोटिक्समधनं बोलतोय. अरे तुम्ही मच्छ तुम्ही त्यांच्या दृष्टीने मच्छर असता खरोखर जे डिपार्टमेंट आहेत ते. तुम्ही आम्ही सामान्य जे सायबरमध्ये जे अडकतायत ना ते अतिशय सर्वसामान्य माणसं आहेत आणि त्या ती लोकं कधीच ह्या नार्कोटिक्स वगैरे कस्टमच्या रडारवर नसतात. त्यांच्या रडारवर वेगळी लोकं असतात आणि आपण मात्र घाबरतो ना, आपण स्वतःला काय मिलेनियर समजतो, करोडपती समजतो काय, आणि आपण घाबरायला लागतो. जे काही तुम्ही केलंच नाही आहे तर घाबरता कशाला?
एक जी सुरुवातीची सांगितलं की एकतर पॅनिक सिच्युएशन कुठल्याही प्रकारे न क्रिएट होऊ देणं, जरी ती पॅनिक असली तरी ती शांतपणे हाताळणं. दुसरा जो आहे की जे काही मेसेजेस सांगतायत ती केअरफुली ऐकणं, शांत चित्ताने ऐकणं, ह्या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या.
मेसेज एकदा नाही वाचायचा, दहा वेळेला वाचायचा. बरोबर आठव्या नवव्या वेळेला तुम्हाला त्याच्यातलं ट्रिक सापडते, कारण गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये ऑफिशियल लँग्वेज.